कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. सुसंस्कृत, अभ्यासू, लोकप्रिय आणि जनतेच्या मनातील माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जीवनावर आधारित जननायक या पुस्तकाचे प्रकाशन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. या पुस्तकाचे लेखक मनोज पाटील असून पुस्तकाचे प्रकाशन भाजपचे केंद्रीय निमंत्रक समिती सदस्य डॉक्टर रामशेठ गावडे आहेत. या पुस्तकाची विशेष संकल्पना प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची असल्याचे डॉक्टर रमेश गावडे यांनी सांगितले. प्रकाशन सोहळ्याप्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पुस्तक पाहत पुस्तकाचे तसेच सर्व संबंधित त्यांच्या कार्याचे कौतुक करून आशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या. जननायक पुस्तक प्रकाशन सोहळ्यास भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, बसवराज पाटील, हर्षवर्धन पाटील, खासदार रणजित नाईक निंबाळकर, श्रीकांत भारतीय, रवी जानासपुरे, गणेश सांडभोर, हरी एरंडे, भाऊसाहेब सावंत, सुशांत गाडे, बाजीराव बुचडे, गणेश शेळके, काका कुलकर्णी आदी उपस्थित होते. सावधान हिंदुस्तान न्यूजकरिता प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.